Beed जिल्ह्यातील सर्व सुजाण नागरिकांनी मिळून एक बैठकीचं आयोजन केलंय. त्यामध्ये स्वर्गीय महादेव भैया मुंडे यांच्या कुटुंबियाला न्याय मिळावा या मागणीसाठी ही बैठक आहे. या बैठकीला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपला वाढदिवस साजरा न करता त्या बैठकीत उपस्थित राहून मुंडे कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी ते त्या बैठकीला येणार आहेत. तसेच महादेव मुंडे भैया यांचे कुटुंबीय आणि स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांचे कुटुंबीय सुद्धा त्या बैठकीला येणार आहेत. आणि Beed जिल्ह्यातल्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक सगळ्या क्षेत्रातले मान्यवर आणि सर्वसामान्य शांतताप्रिय नागरिक त्या बैठकीला येणार आहेत. Beed जिल्ह्यातल्या शांतताप्रिय नागरिकांनी या बैठकीचं आयोजन केलंय. आम्ही सुद्धा सगळे जाणार आहोत आणि निश्चितपणे Beed जिल्ह्याचं नाव बदनाम होत असताना, Beed जिल्ह्याची तुलना बिहारची होत असताना Beed जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी हे सगळे शांतताप्रिय नागरिक या बैठकीच्या माध्यमातून सरकारला आणि प्रशासनाला दाखवून देणार आहेत की आम्ही Beed जिल्ह्यात चांगलं सुद्धा होतं आणि Beed जिल्ह्यात 18 पगड जातीचा एकोपा आहे आणि Beed जिल्ह्यात सगळे लोक शांततेसाठी आणि चांगल्या समाजव्यवस्थेसाठी एकत्र येतात हे दाखवून देण्यासाठी उद्याच्या 1 तारखेची बैठक आहे. आणि नक्की या बैठकीला सर्व क्षेत्रातले मान्यवर आणि सर्वसामान्य शांतताप्रिय नागरिक उपस्थित राहतील.
संप्रदायाची फार मोठी परंपरा लाभलेली आहे. गुरुवर्य नगर नारायण महाराज, गुरुवर्य बंकट स्वामी महाराज, गुरुवर्य मन्मथ स्वामी महाराज, गुरुवर्य भगवान बाबा अशा संत महंत मंडळींची वारकरी संप्रदायाची फार मोठी परंपरा या Beed जिल्ह्याला लागलेली आहे. पण मागील काही काळापासून आपल्या Beed जिल्ह्याचं वातावरण फारच दूषित झालेलं आहे. आपल्या Beed जिल्ह्याची तुलना बिहारशी केली जाते, जसं नानांनी सांगितलं असं Beed जिल्ह्याची तुलना बिहारशी केली जाते. त्या निमित्ताने आज महादेव मुंडे जे असतील, संतोष अण्णा देशमुख असतील, यांची जी निर्घृणपणे हत्या झालेली आहे आणि महादेवजी मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी, कारण तो व्यक्ती फार गरीब कुटुंबातील होता, सर्वसामान्य कुटुंबातील होता, त्या बिचाऱ्या माणसाला न्याय मिळण्यासाठी आम्ही वारकरी संप्रदायातील सर्व मंडळी या बैठकीला उपस्थित राहणार आहोत.